श्रोते हो नमस्कार. 90.8 मेगा हर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM. श्रोते हो, श्री राजेंद्र कुमार पाटील, कुलसचिव, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या कार्यक्षेत्रातील अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यातील ज्या प्रकल्पग्रस्तांच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या प्रकल्पाकरिता प्रत्यक्षात जमिनी संपादित झालेल्या आहेत, अशा प्रकल्पग्रस्त कुटुंबातील उमेदवारांना सरळ सेवेने रिक्त पदावर भरती करण्याकरिता शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 नुसार विद्यापीठामार्फत दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठ प्रकल्पग्रस्तांसाठी पदभरती करण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिराती अन्वये विविध पदांकरता अर्ज करण्यासाठी दिनांक 30 जानेवारी 2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तदनंतर विविध प्रकल्पग्रस्त संघटना यांनी या कार्यालयास निवेदन सादर करून अर्ज सादर करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबत विनंती केल्याने अर्ज सादर करण्याबाबत प्रथमतः दिनांक 28 फेब्रुवारी 2025 आणि तदनंतर 24 मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजेच दिनांक 24 मार्च 2025 किंवा त्यापूर्वी काही विद्यापीठ प्रकल्पग्रस्त यांना मुदतीत प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र न मिळाल्याने अशा प्रकल्पग्रस्त उमेदवारांनी संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्या कार्यालयास प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्याबाबत अर्ज सादर केलेबाबतची पोहोचपावती त्यांच्या अर्जासोबत सादर केली आहे. माननीय कुलगुरू यांच्या मान्यतेने ज्या उमेदवारांनी दिनांक 24 मार्च 2025 या अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास किंवा त्यापूर्वी अर्ज सादर केलेले आहेत आणि सदर अर्ज सादर करतेवेळी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जोडण्याऐवजी संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्याबाबतची पोहोचपावती जोडलेली आहे, अशा उमेदवारांना दिनांक 30 जून 2025 पर्यंत प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र सादर करण्याची संधी देण्यात येत आहे. संबंधित उमेदवार यांनी कार्यालयीन वेळेत कुलसचिव, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या नावे प्रकल्पग्रस्त पदभरती दरम्यान ज्या पदांसाठी अर्ज सादर केले असतील त्या पदांचा नामोल्लेख करून स्वतंत्र अर्जासोबत सदरचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. दिनांक 30 जून 2025 नंतर प्राप्त झालेले प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राचा कोणताही विचार केला जाणार नाही. त्याचप्रमाणे टपालाने विलंब झाल्यास कार्यालय जबाबदार राहणार नाही. असे प्राप्त झालेले अर्ज आणि प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अपात्र ठरवण्यात येतील, याची संबंधित विद्यापीठ प्रकल्पग्रस्त उमेदवारांनी नोंद घ्यावी, असे माननीय श्री राजेंद्र कुमार पाटील, कुलसचिव, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी कळवले आहे. तरी संबंधितांनी याची नोंद घ्यावी.